जेव्हा श्रीकृष्णाने आपल्या आईवडिलांना कैदेतून मुक्त केले, तेव्हा माता देवकीने कृष्णाला विचारले की, बेटा, तू स्वतः देव आहेस, मग आम्हाला मुक्त करण्यासाठी 14 वर्षे का लागली? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, आई, माझ्या मागच्या जन्मी तू मला 14 वर्षांसाठी वनवासात पाठवले नाहीस का? हे ऐकून देवकीला आश्चर्य वाटले. तेव्हा श्रीकृष्ण तिला म्हणाले, माते, तुला तुझ्या मागच्या जन्माची आठवण नाही, पण तू तुझ्या मागच्या जन्मी कैकेयी होतीस आणि तू तुझे पती राजा दशरथ यांना सांगून मला 14 वर्षासाठी वनवासात पाठवलेस. मग आई देवकीने विचारले, मग राणी कौशल्या कोण आहे? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, ती माझी आई यशोदा आहे. ती 14 वर्षे आपल्या मुलाच्या प्रेमापासून वंचित होती. तिला या जन्मात ते परत मिळाले आहे. भगवद्गीतेत असे लिहिले आहे की केलेल्या वाईट कर्मांपासून कोणीही सुटू शकत नाही, त्याची परतफेड करावीच लागते. त्यातून देव देखील सुटलेले नाहीत. हे एक सनातन सत्य आहे. कृपया कमेंटमध्ये जय Shri krishna लिहा.